नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बळीराजा कृषी विज्ञान मंडळ लोळदगाव, तालुका जिल्हा बीड येथील प्रशिक्षण केंद्रावर आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती करत असताना विविध प्रात्यक्षिके कशा पद्धतीने करायची याविषयीची थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान अंतर्गत आपल्याला सर्वांना 10 ड्रम थेरीचा हा प्रोजेक्ट येणार आहे प्रत्येक कंपनीसाठी किंवा गटासाठी. यासाठी शासनाकडून आपल्याला जवळजवळ 1.5 लाखापर्यंत अनुदान असणार आहे प्रत्येक कंपनीला. या प्रत्येक कंपनीने आपल्या शेतात किंवा ज्या एकत्रित शेतात हा प्रोजेक्ट आपल्याला राबवायचा आहे प्रत्येक कंपनीने, त्यासाठी आपल्याला एक 10 ड्रम, त्याला 10 ड्रम थेरी असं नाव दिलेलं आहे. यामध्ये 10 ड्रम आपल्याला घ्यायचे. यामध्ये पहिले 5 जे ड्रम आहेत त्यामध्ये आपल्याला ह्युमिक ऍसिड, फॉलिक ऍसिड, जीवाणू आणि पोल्ट्री स्लरी, डिकम्पोजर द्रावण आणि सप्तधान्य स्लरी, हे जे 5 द्रावण आहेत या 5 द्रावणामध्ये जे द्रावण तयार होणार आहे ते द्रावण आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी वापरायचं आहे. आणि पुढील जे 5 ड्रम आहेत त्यामध्ये EM2 द्रावण आहे, दशपर्णी अर्क आहे, अमिल अर्क आहे, विमिल अर्क आणि देशी केल, हे जे द्रावण आपण तयार करणार आहोत पुढचे 5 द्रावण, हे आपल्याला पिकांची गुणवत्ता वाढवण्यासाठी किंवा कीड रोग हे बुरशी हे नष्ट करण्यासाठी आपल्याला फवारणीसाठी वापरायचे आहेत. हे इथपर्यंत समजलं. पहिला जे ड्रम तयार करायचं आहे, ड्रममध्ये आपल्याला ह्युमिक ऍसिड तयार करायचं आहे. ह्युमिक ऍसिड हे आपल्याला अशा पद्धतीने मिळू शकते समजा बाजारात. या ह्युमिक ऍसिडचं द्रावण तयार करायचं आपल्याला. त्यासाठी आपल्याला 500 लिटरचा ड्रम, प्लास्टिकचा ड्रम घ्यायचा आहे आणि 25 किलो हे पोटॅशियम ह्युमेट घ्यायचं ते, आणि ते 450 500 475 लिटर पाण्यामध्ये मिसळायचे. याची तुम्हाला कृती सांगण्याची जर गरज असेल तर कृती पण सांगतो कशी आहे. हा, तर कृती आहे 500 लिटर ड्रममध्ये 25 किलो ह्युमिक ऍसिड घ्यायचं आहे, 475 लिटर पाण्यामध्ये ते मिसळून द्रावण तयार करायचं. त्याला काठीने किंवा ब्रोईंगने हलवायचं आणि ते द्रावण आपल्याला वर्षभर वापरता येतं. तेवढं द्रावण तयार करायचं आपल्याला. याच्यामध्ये काय फायदे आपल्याला जमिनीचा कर्ब वाढण्यास मदत होते, जमिनीत सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते, अन्नद्रव्याची उपलब्ध होते आणि खतांची 50% विशेष म्हणजे बचत होते. ह्युमिक ऍसिड कसे आणि केव्हा वापरायचे, हे पिकांच्या सर्व वाढीच्या अवस्थेत म्हणजे पीक वाढीच्या अवस्थेत, फुलांच्या अवस्थेत आणि फळ धरण्याच्या अवस्थेत यामध्ये याचा वापर आपल्याला करता येतो. यामध्ये कसे वापरायचे, एकरी 10 ते 20 लिटर ड्रीपमधून देता येते किंवा असाच ड्रम आपण ज्या ठिकाणी आपला पाट चालू होतो पाणी देण्याचा, त्या पाटाच्या अशी तोटी जरी चालू ठेवली आपण तरी आपल्याला ते देता येते. अशा पद्धतीने हे ह्युमिक ऍसिडचं द्रावण आपल्याला जमिनीसाठी वापरायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या ज्या ड्रममध्ये आहे त्यामध्ये फुलविक ऍसिड. फुलविक ऍसिड हा सेंद्रिय असा पदार्थ आहे, त्याला कृषी शास्त्रज्ञ ग्रॅमसी फुलविक ऍसिडला दुसरा सूर्य समजलाय. दुसरा सूर्य याच्यासाठी संबोधलंय की त्यामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढते फुलविक ऍसिडचं द्रावण तयार केल्यामुळे. तर याच्यासाठी आपल्याला साहित्य आहे 500 लिटरचा प्लास्टिकचा ड्रम, 7.5 किलो फुलविक ऍसिड आणि 500 लिटरच्या ड्रममध्ये 500 लिटर पाणी घ्यायचं आहे. यामध्ये कृती अशी आहे की 7.5 किलो फुलविक ऍसिड 450 लिटर पाण्यामध्ये मिसळून काठीने ढवळा व त्याचे द्रावण वापरण्यास योग्य होते. शक्यतो जितक्या द्रावणाची आवश्यकता आहे तितकंच द्रावण वापरा, म्हणजे नंतर हे जसं ह्युमिक ऍसिडचं वर्षभर वापरता येतं ते तसं आपल्याला जेव्हाच आपण तयार करू त्याच वेळेस ते आपल्याला पिकांना वापरायचे. याचे काय फायदे, त्याचा मातीचा सामू नियंत्रित राहतो. यामध्ये याचा वारंवार उपयोग केल्यामुळे जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्याची प्रामुख्याने बुरशींची संख्या वाढते.
व जमिनीतील अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते. कमी सूर्यप्रकाशातही प्रकाश संश्लेषणाचा दर वाढतो. फोलिक ऍसिड आणि केव्हा वापरायचं? ज्यावेळेस हे द्रावण फळभाज्या, पालेभाज्या आणि फळपिकासाठी याचा वापर सर्व वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला करायचा आहे. यामध्ये किती लिटर वापरायचं ते पण सांगितलेलं आहे. एकरी 10 लिटर फोलिक ऍसिड द्रावण ड्रीपमधून किंवा पाट पाण्याने द्यावे. फवारणी करताना 0.5 ग्रॅम फोलिक ऍसिड किंवा 10 मिली फोलिक ऍसिडचं द्रावण प्रति 1 लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. हे समजलं? हे फोलिक ऍसिड कसं असतं ते या ठिकाणी तुम्हाला हे बघा, या अशा पद्धतीने आपल्याला बाजारात मिळू शकते. हा बघा, 3 नंबरच्या ड्रम मध्ये आपण जीवाणू आणि पोल्ट्री स्लरी करणार आहोत. यामध्ये मातीच्या अन्नद्रव्याच्या पिकांना उपलब्ध असणाऱ्या अवस्थेत आणून देण्याचे महत्व विविध प्रकारचे सूक्ष्मजीव करत असतात. या सूक्ष्मजीवांची संख्या जमिनीत वाढवली तर जास्तीत जास्त अन्नद्रव्य पिकांना उपलब्ध होतील व त्याचे पोषण होईल. जीवाणू स्लरीच्या सहाय्याने आपण सूक्ष्मजीवांची संख्या जमिनीत वाढवता येतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे, जर शेतीमध्ये आपण ज्यावेळेस खतं आपण देतो, रासायनिक खतं असो किंवा सेंद्रिय खतं पण असो, त्यासाठी डायरेक्ट खतं कोणत्याही पिकांना उपलब्ध होत नाही. त्याच्यासाठी सूक्ष्मजीवांची आवश्यकता असते. सूक्ष्मजीव ते ज्या पद्धतीने किंवा ज्या रूपात स्वरूपात पिकांना ज्या गरज असते त्या ते रूपांतर करण्यासाठी सूक्ष्मजीवांचा उपयोग आपल्याला होत असतो. यासाठी साहित्य आहे 500 लिटरचा प्लास्टिकचा ड्रम घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्या सूक्ष्मजीवांचं एक द्रावण म्हणजे कंटेंट म्हणून आझोटोबॅक्टर घ्यायचा आहे 625 ग्रॅम, PSB 625 gram, KMB 625 gram, सूक्ष्म अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जीवाणू आहेत ते 625 ग्रॅम, ट्रायकोडर्मा इथं आपल्याला ठेवला ट्रायकोडर्मा 625 ग्रॅम, मायकोरायझा 125 ग्रॅम, EM2 द्रावण घ्यायचं आहे 25 लिटर, त्यामध्ये ताक 5 लिटर, 5 किलो गूळ घ्यायचा आहे, पाणी शेण घ्यायचं आहे 25 किलो आणि अंड्यावरील देण्याची कोंबडी आहे त्या कोंबडीचं खत घ्यायचं आपल्याला 100 किलो. त्यामध्ये आपलं 5 किलो कडधान्याचं पीठ मिसळायचं, गोमूत्र 12.5 लिटर आणि कोरफडचा लगदा 5 किलो आणि आपल्याला हे सगळं वस्त्रगाळ करण्यासाठी साडी किंवा धोतर लागणार आहे. यामध्ये या सर्वांची कृती सांगण्यात आलेली आहे. प्रथमतः 500 लिटरचा ड्रम स्वच्छ करावा, त्यामध्ये 450 लिटर पाणी टाकायचं आहे, त्यामध्ये 12.5 लिटर गोमूत्र टाकायचे, जुनी साडी किंवा धोत्रामध्ये 10 किलो शेण आणि अंड्यावरील कोंबडीचे खत 20 किलो घेऊन त्याची स्लरी तयार करायची. 5 किलो कडधान्याचं पीठ आणि 5 किलो कोरफडचा लगदा घ्यायचा, 5 किलो गूळ एकत्र मिसळून घ्यावं व त्याचं गाठोडं बांधावं. ही गाठोडं बांधलेली काठी सकाळी व संध्याकाळी 2 वेळा हलवावी व 4 दिवसात या गाठोड्यातील अर्क या पाण्यात असं गाठोडं ठेवून याचा अर्क या पाण्यात उतरतो आणि त्यामध्ये नंतर त्या द्रावणात आझोटोबॅक्टर PSB KMB हे 625 625 ग्रॅम मिसळायचं आहे. एक मिनिट. यानंतर हे सर्व जीवाणू त्या ड्रम मध्ये मिक्स करायचे. त्यानंतर हे द्रावण 3 ते 4 वेळा काठीने ढवळायचे. 3 दिवसात हे द्रावण वापरण्यायोग्य होते. यामध्ये हे वापरण्यापूर्वी EM2 द्रावण 5 लिटर व मायक्रोरायझा 25 ग्रॅम टाकून हे द्रावण एकरी वापरायचे. या जीवाणू स्लरीचे फायदे आहेत. सूक्ष्म जीवांचं प्रमाण जमिनीतील वाढते, यामुळे माती भुसभुशीत होते, पिकांच्या पांढऱ्या मुळांचं प्रमाण वाढतं, अन्नद्रव्याची उपलब्धता वाढते व पिकांमधील आंतरिक रोग प्रतिकार क्षमता यामुळे वाढते. आता हे कधी वापरायचं? ज्यावेळेस पिकांची वाढीची अवस्था असते, पीक फुलोऱ्यात असतं किंवा पिकांना फळधारणा चालू होते, अशा अवस्थेत आपल्याला जीवाणू आणि पोल्ट्री स्लरी वापरायची. त्याचं प्रमाण आहे एकरी 200 लिटर जीवाणू स्लरी ही पाट पाण्याने आपण देऊ शकतो किंवा ड्रीपमधून पण देऊ शकतो. नंतर 4 नंबरचा आहे डिकम्पोजर द्रावण. डिकम्पोजर द्रावण आपल्याला याच्यासाठी वापरायचं की आपल्या मातीमधील जे कंपोस्ट काळी कचरा आहे, हे काळी कचरा कंपोस्ट करण्यासाठी आपण डिकम्पोजर बाजारातून शेणखत कुजवण्यासाठी पण वापरतो. त्यासाठी आपल्याच कंपनी तयार केलेलं हे CPP द्रावण सुद्धा आपण कल्चर सुद्धा त्यासाठी वापरू शकतो. या कल्चरमध्ये विविध अन्नद्रव्ये उपलब्ध करून देणारे सूक्ष्मजीव व त्याचबरोबर पिकावरील रोग व किडींना प्रतिकार करणारे सूक्ष्मजीव आहेत. या द्रावणातील विविध सूक्ष्मजीव व मायक्रोबियल सेकंडरी मेटाबॉलाइट्स उदाहरणार्थ पॉलिकॅटाइड्स आणि अल्कलाइन्स तयार होतात. यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते 5 किलो गूळ आहे, 5 किलो 5 ग्रॅम डिकम्पोजरचं कल्चर घ्यायचं आहे आणि 500 लिटरचा ड्रम घ्यायचा आणि त्यात 500 लिटर पाणी घ्यायचं आहे. यासाठी याची कृती आहे 500 लिटरच्या ड्रममध्ये 500 लिटर पाणी प्लस 5 किलो गूळ त्यामध्ये मिक्स करायचा आहे, 25 ग्रॅम डिकम्पोजर कल्चर मिक्स करून घ्यायचं आहे आणि सूक्ष्मजीव यामधील सूक्ष्मजीव हवेत वाढणारे असल्याने दिवसातून 2 ते 3 वेळा हे काठीने ढवळायचे, त्यानंतर त्याचा वापर करायचा. हे द्रावण वर्षभर आपण वापरू शकतो. पुन्हा तयार करण्यासाठी यामधीलच एक विरजन म्हणून 1 किलो गूळ व 5 लिटर पाणी तयार केलेले डिकम्पोजर द्रावण परत वापरलं तरी याच्यानंतर ते द्रावण तयार होते. याचे फायदे आहेत की सेंद्रिय शेतीत सेंद्रिय पदार्थ कुजवण्यासाठी किंवा जलद क्रिया झाल्यामुळे यापासून चांगल्या दर्जाचे सेंद्रिय खत तयार होते. हे डिकम्पोजर द्रावण सुद्धा आपण सेंद्रिय आपलं जे खत आहे शेणखत ते कंपोस्ट करण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. यामुळे जमिनीतील सुप्त अन्नद्रव्याची उपलब्धता वाढण्यासाठी याचा वापर करता येतो. क्षारयुक्त चोपन्न जमिनीची सुधारणा करण्यासाठी याचा वापर होतो. जिथे पाणथळ जमीन आहे, जिथे पाणी साचलेलं असतं अशा ठिकाणी सुद्धा याचा आपण वापर करू शकतो. याचे रोग, कीड व नियंत्रण करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. डिकम्पोजर द्रावण केव्हा वापरायचे हे पण आपण पिकांच्या सर्व अवस्थेत वापरता येतं. याच्या वाढीची अवस्था, फुले येण्याची अवस्था किंवा फळ पक्वतेची अवस्था. डिकम्पोजर द्रावण एकरी 100 ते 200 लिटर पाण्याने, पाट पाण्याने किंवा ठिबकमधून आपल्याला हे द्यायचे. आता 5 नंबरचं हे जे सप्तधान्य स्लरी याचा वापर आपण पिकांना जे विविध पिकांना आवश्यकता असलेले प्रथिने, कर्बोदके आणि जीवनसत्वे हे आपल्याला घरच्या घरी जे आपण धान्य वापरतो त्या धान्याचं जे पिठामध्ये पण आपल्याला उपलब्ध असतात त्याचेच आपल्याला द्रावण तयार करायचं. त्याच्यासाठी साहित्य आहे बाजरी 625 ग्रॅम घ्यायचे. बाजरी म्हणजे बाजरीचं पीठ बरं, हा म्हणजे डायरेक्ट बाजरी, हा सर्वच पीठ घ्यायचं, हा किंवा त्याचा भरडा केला तरी चालतो. हा बाजरी 625 ग्रॅम, ज्वारी 625 ग्रॅम, मका 625 ग्रॅम, नाचणी 625 ग्रॅम, वरई 625 ग्रॅम, सोयाबीन 625 ग्रॅम, उडीद वरई म्हणजे भगर, हा भगर, हा वरई म्हणजे भगर, नाचणी तर आपल्याला माहिती आहे चॉकलेटी कलरची असते, हा हा त्यामध्ये या सर्व धान्याचा भरडा घ्यायचा आहे. त्यामध्ये EM द्रावण घ्यायचं, 100 EM द्रावण घ्यायचं, 100 लिटर गोमूत्र घ्यायचं, गोमूत्र 25 लिटर घ्यायचं, गूळ 5 किलो आणि पाणी यामध्ये 350 लिटर पाणी भरून घ्यायचं. हे द्रावण दिवसातून सर्व मिक्स केल्यानंतर दिवसातून 3 वेळा त्याला ढवळावं लागतं आणि सकाळ, दुपार, संध्याकाळीला एकदा हवा म्हणजे थोडं उघडं ठेवायचं, हवा त्याला द्यायची. हे 5 दिवसांनी द्रावण तयार झाल्यानंतर ऊस, केळी, द्राक्ष, डाळिंब किंवा फळभाज्या, पालेभाज्या अशा सर्व त्या पिकांना आपल्याला वापरता येतं. एक 100 लिटर सप्तधान्य स्लरी एकरी पाट पाण्याने किंवा ड्रीपमधून आपल्याला गाळून सोडली तरी चालते. आता याचे फायदे आहेत की मुख्य यामध्ये सुद्धा आपल्याला मुख्य अन्नद्रव्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्याची उपलब्धता होते. या स्लरीचा वारंवार वापर केल्यास जीवाणूतील सुप्त सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते आणि पांढऱ्या मुळांची सुद्धा संख्या वाढते. आता हे बनवायचं काही एवढं अवघड नाही, सर्व धान्य आपल्या घरीच असतात, फक्त त्याचे भरडा करून आपल्याला वापरायचं आहे. आता यानंतर हे जे 5 द्रावण आहेत, 5 टाक्या आपण ठेवलेल्या आहेत, याचे जे द्रावण बनवतोय आपल्याला फवारणीसाठी वापरायचे. जे पहिले 5 द्रावण तयार केले आपण ते हा, ते स्लरी तयार केली ती आपल्याला फक्त मातीची सुपीकता वाढवण्यासाठी केली आपण. हे जे आपल्याला ज्यावेळेस कीड रोग पसरल अशा किंवा टॉनिक तयार करण्यासाठी सुद्धा आपल्याला ते 5 जे राहिलेले ड्रम आहेत यामध्ये तयार करायचे. याला आपण या इयर वॉल बसवलेला आहे. इयर वॉल यासाठी की कधी कधी ज्यावेळेस आपण याच्यात हे करतो स्फोट पण होऊ शकतो, त्यासाठी इयर निघण्यासाठी हा इयर वॉल बसवलेला आहे. यासाठी पहिलं 6 नंबरच्या आपल्याला EM2 द्रावण तयार करायचे. जमिनीमध्ये असंख्य सूक्ष्मजीव असतात. हे सूक्ष्मजीव निसर्गचक्र सुरळीत ठेवण्याचे काम करतात. यातील काही हवेच्या सानिध्यात काम करतात तर काही हवेविरहित काम करतात. यामध्ये आपल्याला साहित्य घ्यायचा, एअरवॉलचा असलेला झाकणचा एक ड्रम घ्यायचा 500 लिटरचा, 5 लिटर EM द्रावण घ्यायचे आणि 600 ग्रॅम गुळ व पाणी घ्यायचे. तुम्हाला EM इथं आहे दाखवलं मिळून जाईल. इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात त्यामध्ये. हे अशा पद्धतीचं आपल्याला हे 5 लिटर घ्यायचे एका 500 लिटरच्या ड्रमसाठी पुरेसं समजायचं. तर यामध्ये प्रथम यामध्ये 450 लिटर पाणी टाका, त्यामध्ये 5 लिटर EM द्रावण टाका, 4 किलो गुळ टाकून हवा बंद ठेवा. अशा पद्धतीने एअरवॉल असलेला झाकणाने, एअरवॉल असलेला जो ड्रम आहे तो झाकणाने बंद करायचा. 5 दिवसात हे EM2 द्रावण तयार होतं. हे द्रावण तयार झाल्यानंतर त्याचं पुढील ज्यावेळेस आपण नंतर नंतर वापरतो हे विरजनासारखं सुद्धा तयार होतं. आता ज्यावेळेस खाली टाकीच्या खाली राहील त्यात फक्त पाणी मिक्स करायचं, नंतर परत परत EM द्रावण तयार करण्याची गरज नाही. खाली जेवढं विरजन राहील, हा जसं ज्या ज्या वेळेस वापरायचं त्या त्यावेळेस फक्त पाणी टाकत राहायचं, कारण ते विरजनासारखं आपलं नंतर हा चालूच राहतं. हा तेवढा याचा म्हणजे फायदा आहे. हे द्रावण तयार झाले की नाही हे पाहण्यासाठी जे निरीक्षण आहे त्यासाठी सांगितलं की पांढरं सूक्ष्मजीवांचा यावर थर तयार होतो, याचा आंबट व गोड वास येतो किंवा याचा पीएच, आता पीएच आपण चेक करणार नाही, किंवा जर आंबट वास आला की त्याचा पीएच कमी आहे, कारण कसं असतं ऍसिडिक जी जमीन असते किंवा ऍसिड जे वस्तू असतात त्याचा पीएच कधी पण 7 पेक्षा कमी असतो. हे ओळखण्यासाठी त्याचा आंबट गोड वास आला की समजून जायचं आपलं द्रावण तयार झालंय. यामध्ये फायदे नेहमीप्रमाणेच आपल्याला की सूक्ष्मजीवांची वाढ होते, पाण्याचा व मातीचा पीएच संतुलित राहतो, माती भुसभुशीत होते, पांढऱ्या मुळांची वाढ होते, जमिनीतील अन्नद्रव्याची उपलब्धता सुद्धा वाढते. आणि याच्यात विशेष म्हणजे काय, गटारी स्वच्छ करण्यासाठी त्याबद्दल त्याचा दुर्गंध घालवण्यासाठी सुद्धा EMचा वापर आपल्याला होतो. सेंद्रिय खत निर्मितीमध्ये सुद्धा याचा वापर होतो. करपा, भुरी या अशा रोगांचे नियंत्रण करण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो फवारणीद्वारे. विरजनाप्रमाणे पुढील द्रावण वाढवण्यासाठी 1 वर्षापर्यंत याचा आपण वापर तयार करू शकतो. आणि ठिबकचा संच धुण्यासाठी सुद्धा, क्षार त्याच्यामध्ये काढण्यासाठी सुद्धा आपण या EM द्रावणाचा वापर करू शकतो. यामध्ये याचा वापर आहे EM2 द्रावण 10 लिटर प्रति एकरी, 10 लिटर पाण्यामध्ये म्हणजे प्रति एकरी 10 लिटर ठिबकमधून किंवा पाट पाण्याने आपल्याला सोडता येते. यानंतर दुसरा आहे दशपर्णी अर्क. सर्वात महत्वाची शेतकऱ्यांची एक समस्या असते की सेंद्रिय शेती ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला कीड रोग नियंत्रण होतो की नाही ही सर्वात म्हणजे मनात असते. त्याच्यासाठी आपल्याला प्रकारचे बुरशीरोधक, जीवाणुरोधक आणि कीडरोधक गुणधर्म असतात. असाच झाडाचा आपल्याला पाला घ्यायचा आहे. जे जे झाड जनावर खात नाहीत, ज्या झाडाचा पाला जनावर खात नाहीत असे कोणतेही 10 घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला उदाहरण म्हणून दिलं आपण कोणतेही घेऊ शकतो. रुटीचा पाला घेऊ शकतो, आपल्याकडे ते हे असतं टणटणी सीताफळाचा पाला, हा असं करंज, नीम, टणटणी, शेवगा, पपई, रेरंडी, जांभूळ, तरवड, गुळवेल, कोरफड, लसूण घास असा यांचा पाला घ्यायचा. 5-5 किलो पाला घ्यायचा. त्यामध्ये प्लस 5 किलो गुळ घ्यायचा, ताक 5 लिटर घ्यायचं, गोमूत्र 5 लिटर घ्यायचं, हे सर्व आणि 500 लिटरचा एअरवाला असलेला ड्रम घ्यायचा. या EM2 द्रावण पहिलं जे आपण तयार केलं ते सुद्धा याच्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर निंब, करंज, निरगुडी, सीताफळ, टणटणी, शेवगा, पपई, एरंडी, लसूण घास, जांभूळ, तरवड, गुळवेल आणि कोरफड या प्रत्येकाचा 2-2 किलो पाणी घेऊन ग्राइंडरच्या मशीन किंवा मिक्सरमधून काढायचे, त्याचा लगदा तयार करायचा. पेस्ट तयार केली हा, तर त्यामध्ये आले, लसूण आणि मिरची इत्यादी प्रत्येकी 5-5 किलोची पेस्ट किंवा ती पावडर त्यामध्ये पेस्ट तयार केली लसणाची किंवा आलेची, ही मिक्स करायची आपल्याला. त्यामध्ये त्याचे टेस्ट म्हणजे तिखट होण्यासाठी, आणि तिखट ज्यावेळेस झालं, ज्यावेळेस आपण ते फवारणी करतो तर त्याला कीड वगैरे लागणार नाही पिकाला, याच्यासाठी हा. त्यामध्ये ती पेस्ट तयार केल्यानंतर EM2 द्रावण 375 लिटरमध्ये हा सर्व लगदा टाकायचा. गूळ 5 किलो, ताक 5 लिटर, गोमूत्र 5 लिटर टाकून हा हवा ड्रम हवा बंद करायचा. 8 ते 10 दिवसामध्ये या पानामध्ये जे पाण्यात आपण मिक्स केलं, पेस्ट तयार केली, त्यातला अर्क त्यामध्ये उतरतो आणि पिवळसर लालसर रंगाचं द्रावण तयार होतं. या द्रावणाचा सामू 5 असतो, म्हणजे 7 पेक्षा कमी असतो. हे सुद्धा आंबट गोड चवीला असतं हा. त्यामध्ये हे द्रावण 10 दिवसांनी तयार होतं. यामध्ये दशपर्णी अर्काचे फायदे तुम्हाला जे शेतामध्ये सकिंग पेस्ट आहेत, रसशोषक किडे असतील, केसाळ असेल, तुडतुडे फुलकिडे याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी याचा वापर होतो. पिकामध्ये याचा वापर केल्याने पिकामध्ये आंतरिक प्रतिकार क्षमता वाढते आणि याच्यामुळे पर्यायाने याचं उत्पादनात आणि पिकांची किंवा फळाची प्रत वाढवण्यासाठी सुद्धा, गुणवत्ता वाढवण्यासाठी सुद्धा याची मदत होते. याचा वापर करायचा आपल्याला पिकामध्ये ज्यावेळेस आपल्याला फुलांच्या अवस्थेत असेल किंवा फळवाढीच्या अवस्थेत असेल त्यावेळेस, किंवा रोग ज्यावेळेस आपल्याला कीड येईल असं वाटलं आपल्याला, त्यामध्ये आपल्याला त्या क्षणी आपल्याला याचा दशपर्णी अर्काचा वापर करायचा आहे. या अर्काची फवारणी पिकाच्या सर्व वाढीस करायची, रोप अवस्थेमध्ये, वाढीच्या अवस्थेमध्ये किंवा फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये करायची. यामध्ये EM2 द्रावण 5 ते 10 मिली मिक्स करून आणि दशपर्णी अर्क हे दोन्ही मिक्स करून एक करी त्याची फवारणी केली तरी चालते. यानंतर आहे अमिल अर्क, EM आणि अमिल अर्क. अमिल अर्क म्हणजे काय, आले, लसूण आणि मिरची आणि प्लस ते आपलं जे EM द्रावण तयार केलं या सर्वांचा मिक्स करून हे आपण 8 नंबरच्या ड्रममध्ये याचं द्रावण तयार करा. त्याच्यासाठी 500 लिटरचा इयरवाला असलेला ड्रम घ्यायचा, 5 लिटर EM घ्यायचं, 10 किलो गूळ घ्यायचा, 10 किलो आले घ्यायचं, 10 किलो मिरची, 10 20 किलो लसूण घ्यायचा आणि ताक 5 लिटर घ्यायचं. ग्राइंडिंग मशीनमध्ये मिक्सर घ्यायचं. थोडक्यात हे द्रावण तयार करण्यासाठी EM culture 5 लिटरचं घ्यायचं, त्याच्यामध्ये 400 लिटर त्यामध्ये पाणी मिक्स करायचं, 10 किलो गूळ याचे मिश्रण करून इयरवाला असलेल्या ड्रममध्ये 5 दिवस सुरुवातीला ठेवायचं. त्याच्यानंतर 5 दिवसानंतर त्यामध्ये आले, मिरची आणि लसणाची पेस्ट त्यामध्ये त्याला आपण मिक्स करायची. तयार झालेला लगदा हा 400 लिटर पाण्यामध्ये तो तयार होतो. त्याच्या 400 लिटर पाण्यामध्ये तो टाकायचा. त्यानंतर 10 किलो गूळ, 5 लिटर ड्रम, 5 लिटर ताक त्या ड्रममध्ये टाकून ते हवा बंद करायचं. पुढील 6 दिवसात हा अमिल अर्क तयार होतो. त्यामध्ये तुमच्या ज्या पिकावरती पिका ढेकूण, मिलीबग याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला हा अर्क वापरता येतो. याचा वारंवार वापर केल्याने, फवारणीमधून केल्याने आंतरिक कीड व रोग प्रतिकार क्षमता पिकांची वाढत असते. या अर्काचा वापर आपण नेहमीप्रमाणे पिकांच्या विविध अवस्थेमध्ये करता येतो. ज्यावेळेस आपण फुलाच्या अवस्थेत, फळांच्या अवस्थेत पण आपण करू शकतो. वांगी, टोमॅटो, पपई, सीताफळ या पिकांवर जर पिठ्या ढेकून येतो त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. यामध्ये याचं प्रमाण आहे 5 ते 10 लिटर प्रति मिली प्रति लिटर पाण्यामध्ये त्याची फवारणी करण्यासाठी आपल्याला वापरतात. म्हणजे 20 लिटरचा पंप जो आहे त्यामध्ये आपण 200 ml ते वापरायचं. त्यात 9 नंबरचा जो ड्रम आहे याच्यामध्ये आपल्याला वेमिल अर्क करायचं. वेमिल म्हणजे काय, वे म्हणजे वेखंड, मिरची आणि लसूण याचा अर्थ. याच्याच पद्धतीने आपल्याला लसूण, मिरची आणि वेखंडाचा अर्क तयार करायचा आहे. त्यासाठी वेखंड आपल्याला 10 किलो घ्यायचं, मिरची 10 किलो आणि लसूण 20 किलो. त्याचप्रमाणे पहिल्याप्रमाणे 10 किलो गूळ घ्यायचा आहे, EM द्रावण घ्यायचे 5 लिटर आणि ताक 10 लिटर घ्यायचे. त्याची कृती आहे, EM द्रावण 5 लिटरमध्ये 375 लिटर पाणी घ्यायचे, 10 किलो गूळ घ्यायचा, 500 लिटरच्या हवाबंद ड्रममध्ये तो टाकायचा. 5 दिवसात हे द्रावण तयार होईल आणि त्याच्यानंतर पहिल्यासारखं नंतर हे द्रावण तयार झाल्यानंतर आपल्याला मिरची, वेखंड आणि लसणाची पेस्ट तयार करून किंवा लगदा तयार करून तो त्यामध्ये मिक्स करायचा आणि 400 लिटर ते द्रावण आपलं तयार होईल. समजा तो ड्रम हवाबंद करायचा आणि वेमिल अर्क पुढील 8 ते 10 दिवसानंतर तयार करायचा. पहिलं हे तुम्हाला समजलं का काय म्हणतो मी? अगोदर हे काय 5 लिटर EM culture 5 litre आणि तुमच्या यामध्ये 10 किलो गूळ हे तयार करून आधी 5 दिवस ठेवायचे, नंतर आपल्याला वेखंड, मिरची आणि लसणाची पेस्ट टाकायची. समजलं ना? आणि नंतर पुढील 8 दिवसात ते तयार होणार आहे. हा, त्यामुळे सर्व एकत्र नाही मिक्स करायचं. याचा फायदा आहे आपल्याला की टोमॅटो, भेंडी, डाळिंब या पिकावरील लाल कोळी नियंत्रणासाठी याचा प्रभावीपणे वापर होतो. या अर्काची सतत फवारणी करण्यासाठी केल्यास पिकामधील रोग व कीड प्रतिकार क्षमता वाढते आणि याचा वापर कुठं कसा करायचा ते नेहमीप्रमाणे 5 ते 10 मिली प्रति लिटर पाण्यात म्हणजे याची फवारणी करायची. आता 10 नंबरचा आहे तो देशी केल्प म्हणून आहे. हा देशी केल्प म्हणून यासाठी साहित्य आहे 500 लिटरचा ड्रम आहे, 500 लिटर हवाबंद ड्रम आहे. याच्यात EM1 culture घ्यायचे 5 लिटर, 10 किलो गूळ घ्यायचा आहे, कोरफड घ्यायची आपल्याला 35 किलो, मेथी घास जो आपल्या जनावरांसाठी वापरतो मेथी घास घ्यायचा आहे 35 किलो, शेवग्याची पाने 35 किलो आणि मिक्सर म्हणजे ग्राइंडिंग मशीन घ्यायची. या देशी कल्प करण्याची कृती आहे. EM2 द्रावण तयार केला असेल ते तयार करण्यासाठी प्रथमतः 5 लिटर EM1 culture घ्यायचं, 400 लिटर पाणी घ्यायचं, 10 किलो गूळ घ्यायचा, याचं मिश्रण करून 5 दिवस हवाबंद ड्रममध्ये ठेवायचं. त्यामध्ये EM2 द्रावण तयार होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोरफड 35 किलो, मेथी घास 35 किलो आणि शेवग्याची पाने हे 35-35 किलो घेऊन प्रत्येकाचा वेगवेगळा लगदा तयार करायची, पेस्ट तयार करायची. ही सर्व पेस्ट आपल्याला 400 लिटर पाण्यामध्ये टाकून ठेवायची व ड्रम हवा बंद करायचा आहे. हा अर्क त्यामध्ये 10 दिवसात तयार होतो. हे द्रावण गाळून फवारणीसाठी वापरायचे. 1 वर्षापर्यंत हे द्रावण आपल्याला साठवून ठेवता येते. यामध्ये पिकांना उपलब्ध असणारे फॉस्फरस, कॅल्शियम, पोटॅशियम ही अन्नद्रव्य मुबलक प्रमाणात मिळतात. याचबरोबर सिलिकॉन, सिलेनियम आणि ट्रेस एलिमेंटही मिळतात. यामुळे एक प्रकारचे टॉनिक हे कार्य करते. याचे फायदे आहेत की याचा वापर केल्यास मुख्य अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य विपुल प्रमाणात मिळतात. यामुळे फळांचा दर्जा सुधारतो व साठवण क्षमता वाढते. देशी कल्पचा नियमित वापरामुळे पिकामधील रोग व कीड प्रतिकार क्षमता वाढते, पिकांचे फुलांचे प्रमाण वाढतो, फळगळ थांबते. आता यामध्ये सर्वात महत्वाचं, आता आपण जे बघितलंय पिकांनी जे माना टाकल्या त्यामध्ये सर्व कृषी सहाय्यक समाज सर्व आपल्याला सांगतात की सिलिकॉनचा वापर करा, ज्यामध्ये त्याच्यातले एरिएशन होईल, त्यामध्ये हवा खेळती राहील. तर त्या सिलिकॉनचा सुद्धा आपल्याला इथून हे द्रावण तयार केल्यानंतर सुद्धा आपल्याला भेटणार आहे.
सिलिकॉन.
हा, याच्यात सुद्धा सिलिकॉन मिळणार आहे.